नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज सात सप सप्टेंबर वार रविवार, आज आपण आलो आहोत पारडगाव या म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो बघू शकता, हा आहे पारडगाव या ठिकाणचा बाजार. तर आपण आज बघणार आहोत म्हशीची खरेदी विक्री कशी होते, म्हशीची एक अंदाजे किंमत कशी आहे. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता, हा आहे पारडगाव या ठिकाणचा बाजार. समोर जी दावण आपण बघत आहात ही व्यापारची दावण आहे आणि पूर्ण दावण जी आहे ही तपासून म्हशीची दावण आहे. लहान म्हशीपासून तर मोठ्या म्हशीपर्यंत, गावरान म्हशी, जाफर म्हशी अशा प्रत्येक क्वालिटीच्या म्हशी, जातीच्या म्हशी ह्या दावणीला आपल्याला बघायला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे. आज किती आणल्या म्हशी सगळ्या?
सात म्हशी.
सात म्हशी आहेत. सगळ्या तपासून जाईल का?
सगळं तपासून भेट व्यवस्थित भेटतं, कमीत किंमत भेटून
बरं बरं बरं. आता समोर जी दिसत आहे म्हैशी, जाफर म्हैस, ही किती महिन्याची?
सहा महिन्याची.
सहा महिन्याची तपासून आहे.
तपासून.
दूध किती येईल?
दूध नाही येणार, गाभण आहे.
गाभण आहे.
लावणची म्हशी.
सहा महिन्याची आहे. बरं, किती किंमत सांगता याची?
काय म्हणले?
किंमत किती सांगतायत?
त्याची किंमत पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये किंमत सांगतायत. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल?
कमी जास्त होऊन जाईल.
थोडीफार तरी कमी जास्त होईल.
सौद्यामध्ये बसल्या कमी जास्त होऊन जाईल.
बघू शकता मी मित्रांनो, पासष्ट हजार रुपये ह्या म्हशीची किंमत सांगतायत ते. सहा महिन्याची ही म्हैस तपासून आहे. बघू शकता, जाफर जातीची म्हैस आहे. हा, ही समोरची ही किती महिन्याची?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची. बरं, दूध किती येईल?
या दोन गाभण आहे, लावणीची.
दूध नाही, पाच महिन्याची तपासून देणार.
हा, तपासून भेटून.
बरं बरं. जाफर जात आहे.
जाफर आहे.
बघू शकता मित्रांनो, चांगल्या मोठ्या क्वालिटीची म्हैस आहे. पारडगाव या ठिकाणची आपण दावण बघत आहोत. याची किती सांगता ते?
तिचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला, पंच्याहत्तर हजार. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होऊ शकतो.
होऊन जाईल.
बघू शकता मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगतात ते. पाच महिन्याची ही म्हैस तपासून आहे. बरं, ही समोरची ही किती महिन्याची?
हे सहा महिन्याची.
सहा महिन्याची. जाफर म्हैस आहे. मित्रांनो बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, जाफर म्हैस, पाच महिन्याची तपासून म्हैस आहे.
हा घ्या, समोर घ्या, समोर घ्या. मित्रांनो, बघू शकता, पारडगाव या ठिकाणची ही दावण आहे, तपासून दावण. पाच महिन्याची तपासून म्हैस आहे. पाच आणि सहाच्या मध्ये ही म्हैस आहे. किती सांगतात भाऊ?
ते पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत सांगता येते. त्यांनी एक तंतोतंत आपल्याला किंमत सांगितली आहे, थोडीफार कमी होऊ शकते.
काय नाव आहे चॅनल?
तर मित्रांनो, बघू शकता, अजून देखील त्यांच्याकडे म्हशी आहे. भाऊ, ही गावरान आहे समोरची?
हे गावरान.
ही किती महिन्याची?
हे सहा महिन्याची.
दूध आहे गेलं?
दूध नाही.
बघू शकता मित्रांनो, सहा महिन्याची गावरान म्हैस आहे. किती सांगता याचे?
हिचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. की सहा महिन्याची आहे गाभण?
हा.
सहा महिन्याची गाभण आहे. पंचावन्न हजार रुपयाची किंमत सांगता येते.
हे जनलेली आहे.
ही जाणलेली आहे.
हा, हे वासरू.
किती दिवस झाले जणून हिला?
तिला पंधरा वीस दिवस झाले.
पंधरा वीस दिवस झाले.
दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे. त्यात मुर आहे.
मुर्रा जात.
दहा लिटरची गॅरंटी.
दहा लिटर गॅरंटी, पिल्ल्यावर पैसे.
बरं बरं. किती किंमत सांगता याची?
याचे नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. दहा लिटरची दहा लिटरची गॅरंटी आहे याची आणि नव्वद हजार रुपये किंमत सांगता येते.
गॅरंटीची दहा लिटरची.
म्हैस बघा, प्युअर मुरा जात आहे.
हे वासरू तिचा.
हे तिचं पिल्लू आहे.
किंमत काय?
सांगितली किंमत. हे समोरची?
ही लहान आहे.
लहान आहे सगळे. हिचे सहा महिन्याचे काम आहे.
बरं बरं. जात कोणती आहे? शिंगाळे का?
शिंगाडे.
शिंगाळे. किती महिन्याची?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची. आणि समोरची ती?
ते चार महिने.
याची किंमत काय?
चार महिन्याची. या दोन्हीची किंमत काय सांगतात?
ते सांग चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपयाचे.
याची चाळीस.
आणि ते समोरचे जे?
ते पच पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे म्हशीच्या किमती आहेत. शिंगाळ जातीची म्हैस आहे. तर अं, तुमची दावण ह्या ठिकाणी असते का अजून कुठं असते?
नाही, तेच आहे.
इथंच असते. तुम तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
दर रविवारीच असतं. त्र्याण्णव एकोणसाठ तेरा बेचाळीस बावीस.
त्र्याण्णव एकोणसाठ तेरा बेचाळीस बावीस. अं, पत्ता?
पारडगाव, घनसावंगी तालुका.
पारडगावच्या ठिकाणी. तर मित्रांनो, ज्यांना म्हशी तपासून घ्यायची असेल, नक्कीच ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण म्हशी ख खरेदी करू शकता. आणि ह्या म्हशी ज्या असतात, यांचं लोकेशन सांगायचं म्हटलं, ॲड्रेस, तर पारडगाव या ठिकाणी आहे. बघू शकता, सगळ्याच प्रकारच्या म्हशी ह्या दावणीला असतात. गावरान, मुरा, जाफर, लहान क्वालिटीच्या, मोठ्या क्वालिटीच्या, प्रत्येक मापाच्या म्हशी ह्या दावणीला आपल्याला मिळतील.
रोज भाई.
बघू शकता, पारडगाव या ठिकाणचे हे हरमभाई यांची ही दावण आहे.
रोज भाई. अरुण भाई, अरुण भाई.
धन्यवाद.